हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज व्हिडिओची सुरुवात जरा वेगळ्या पद्धतीने करते आहे. रोज सकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत असते, टिफिनमध्ये काय बनवते किंवा सकाळची धावपळ. पण या सकाळच्या धावपळीशिवाय किंवा घरातल्या कामांशिवायही आपली बरीचशी लाईफ असते, आपलं स्वतःचं अस्तित्व असतं, स्वतःचं शरीर असतं, फिजिकल मेंटल हेल्थ असते. ते सर्व जोपासणंही तितकंच महत्त्वाचं आहे. हे मी वारंवार तुम्हाला सांगत असते आणि स्वतःलाही सांगत असते. आणि मला तरी म्हणजे असं वाटतं का मी ना बऱ्यापैकी जे आहे स्वतःच्या तब्येतीची काळजी घेण्यास सक्सेसफुल ठरत असते. म्हणजे माझ्या खाण्यापिण्याच्या वेळा जोपासणं म्हणा, थोडीफार एक्सरसाइज म्हणा, स्किन केअर किंवा मग इतर सर्व गोष्टी बऱ्यापैकी जे आहे मी स्वतःची काळजी घ्यायचा प्रयत्न करते. पण तरीसुद्धा आपल्या लाईफमध्ये त्याच्याशिवायही इतर गोष्टी असतात, त्या करता करता बऱ्याचदा ना स्वतःसाठी वेळ देता येत नाही किंवा मग इतका स्ट्रगल चाललेला असतो, बऱ्याचशा गोष्टी, बरीचशी वादळं आपल्यावर आदळत असतात. आणि या 15-20 दिवसात तर माझी लाईफ इतकी अस्ताव्यस्त झालेली आहे की विचारू नका. तरीसुद्धा इतक्या वादळानंतरही मी स्वतःला टिकवून आहे, स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. आपण त्या गोष्टीचा माहीत आहे का, कळत न कळत कितीही म्हटलं ना मी खूप स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे, त्याचा आपल्या शरीरावर, आपल्या मनावर खूप जास्त परिणाम होत असतो. तसंच माझंही इतक्यातनं भरपूर पातळींवर जे आहेत ना संघर्ष चाललेले आहेत. आणि आता फायनली जे आहे म्हणजे मी पुन्हा जे आहे का 3-4 दिवसापासून ठरवलं की नाही, मला स्वतःकडे आधी हेल्थकडे लक्ष द्यायचं आहे. आपल्या हेल्थ जर चांगली असेल, तिची साथ असेल ना, तर मग अशी वादळं ना आपण असं चुटकीसरशी जे आहे दूर सारू शकतो. आणि फायनली म्हणजे मी ठरवलं आहे की स्वतःला प्रायोरिटी द्यायचीच स्नेहा. घर आहे, मुलं आहेत, कामं आहेत, ती होतच राहतील. ते आणि माहिती आहे का, स्वतःला प्रायोरिटीवर ठेवणं, स्वतःची काळजी घेणं, स्वतःला वेळ देणं हे ना कधी कधी आपल्या बायकांना
म्हणजे करत नाहीत. केलं तरी एखादा गुन्हा केला की काय असं वाटतं. म्हणजे अर्धा तास आपण स्वतःला दिला की अरे एवढ्या वेळात आपण आपल्या मुलांसाठी काहीतरी छान खायला करू शकलो असतो किंवा त्यांचा अभ्यास घेऊ शकलो असतो, असं बऱ्याचदा फिलिंग्स आपल्या डोक्यात येत असतात. पण स्वतःला इम्पॉर्टन्स देणं किंवा स्वतःचा विचार करणं हा स्वार्थीपणा नसून जे आहे एक छान म्हणजे सवय आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण आपण हेल्दी असू तर आपण आणखी आपल्या मुलांना चांगलं आयुष्य देऊ शकतो, हे आपण विसरायला नको. सो मीही आता डिसाईड केलं की बस झालं, होतच राहतील ह्या सर्व गोष्टी, आता स्वतःची काळजी घ्यायची. सुरुवात मी 2-3 दिवसापूर्वीच केली, पण आज तुमच्यासोबत ते शेअर करते आहे. सकाळी सकाळी मस्त मॅनिफेस्टेशन केलं, थोड्या वेळ निवांत बसले, ध्यान लावलं आणि वाट बघत होती घरातले एक एक मेंबर म्हणजे बाहेर गेलेत किंवा मग एकतरी रूम रिकामी असेल तर मी थोडी एक्सरसाइज केली. पण तसं होत नाही बघा, आपण एक्सरसाइज करायला बसलं, कुणाला पाणी पाहिजे, कुणाला चहा पाहिजे, म्हणजे चाललेलंच असतं. त्यामुळे आता मी विचार केला आहे की ठीक आहे, आता एक्सरसाइज वगैरे वगैरे सर्व विसरते, योगा वगैरे सर्व विसरून सरळ वॉक करायला सुरुवात करते. तोच एक पर्याय माझ्यासमोर शिल्लक राहिलेला आहे. घरात बसून कितीही म्हटलं एक्सरसाइज करतो तर 10 विघ्न येतात आणि आपण डिस्ट्रॅक्टेड होतो. आज अंबाबाईंनी अगदी घरी येऊन जे आहे दर्शन दिलेलं आहे. एक काकी आल्या होत्या देवी वगैरे घेऊन, सो त्यांची पूजा वगैरे केली, त्यांना काही दक्षिणा दिली आणि खरंच खूप प्रसन्न वाटलं. साक्षात देवीच आपल्या घरी आली की काय असं वाटलं.
सो दर्शन वगैरे घेतलं आणि लगेच जी आहे जी काही छोटी मोठी कामं होती करायची ती करून घेतली आणि मैत्रिणीला फोन केला. ज्या ज्या मैत्रिणी माझ्या मॉर्निंग वॉकला जातात त्या दोघी तिघींना फोन केला. त्यापैकी मला जो वेळ सूट होतो तो वेळ मी सिलेक्ट केला, कारण असं व्हायला नको मग म्हणजे कोणत्याही वेळेवर जायचं आणि मग 2-3 दिवस गेलं की वेळ आपल्याच्याने ॲडजस्ट होत नाही म्हणून बंद करायचं. सो I selected 8 वाजताचं जे आहे मी ठरवलेलं आहे. 8 वाजता मैत्रिणी जातात, सो त्यांच्यासोबत सर्व आवरून वगैरे जाता येतं. मुलंही शाळेत जातात, घरच्यांचं ब्रेकफास्ट वगैरेही बनवणं होतं आणि बऱ्याचशा गोष्टी. इथे माझं घरच्या लोकांना ब्रेकफास्ट देऊन झालेला आहे. त्यानंतर भाजी वगैरे माझी सर्वच म्हणजे बनवून झालेली आहे. कणिक मळून ठेवली, झाकून ठेवली आणि गॅसचा ओटा मस्त आता क्लीन केला. घरही बऱ्यापैकी आवरलं. हां, थोडी घाई गडबड झाली आज,
कारण माझं कसं रुटीन होतं, मुलं गेलं की थोड्या वेळ एक्सरसाइज करायची, त्यानंतर थोडा मोबाईल घेऊन बसायचा, मोबाईल घेऊन मस्त ब्रेकफास्ट वगैरे करायचा. सो ते सर्व स्किप केलं मी.
मुलं गेल्यानंतर सरळ जे आहे बेडरूम नाही सॉरी हॉल आवरून घेतला. त्यानंतर थोडा वेळ ध्यान आणि थोडीफार जे आहे योगा केला, म्हणजे थोडाफार म्हणजे फारच कमी केला. आणि त्यानंतर सर्व घरच्यांना ब्रेकफास्ट वगैरे देऊन आत्ता होते आहे रेडी. आणि पहिल्यांदा जे आहे मी आज मॉर्निंग वॉक करायला आलेली आहे. माझं जे काही असतं ना ते सर्व घरात असतं. असं मोकळ्या हवेत फिरायला निघायची ही खरं तर माझी पहिलीच वेळ आहे आणि खरंच पहिला एक्सपिरियन्स आहे आणि खूप छान वाटलं मला. म्हणजे नेहमी बायकांना बघून माझ्या मनातही यायचं आपणही फिरायला जाऊ, पण घरातली कामं किंवा इतर ज्या गोष्टी असतात त्या सर्व आवरता आवरता. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी लठ्ठ नाही आहे, सो मला मॉर्निंग वॉकची गरजच काय असं मलाही वाटायचं, माझ्या घरच्यांनाही वाटायचं, इवन दो माझ्या मैत्रिणीही मला अशा म्हणायच्या. सो त्यामुळे कधी मॉर्निंग वॉकचा विचारच केला नाही. पण आज फिरल्यानंतर जाणवलं की म्हणजे वॉक करण्यावर किंवा मोकळ्या हवेत फिरण्यावर लोकांचा इतका भर का असतो ते. घरात तुम्ही कितीही योगा करा, व्यायाम करा, काहीही करा, पण वॉक केल्याने जे फायदे होतात ना आपल्याला ते त्या योगाने किंवा व्यायामाने मिळतातच असे नाही. चालल्यामुळे आपल्या ओव्हरऑल बॉडीचा जो आहे व्यायाम होतो. चालणं म्हणा किंवा सायकलिंग म्हणा, दोन्ही गोष्टी खरंच फार जास्त महत्त्वाच्या आहेत. माहीत होतं आधीपासनं, पण कधी विचार केला नव्हता. पण आता ठरलं आहे माझं. चला, काही गोष्टी आयुष्यात घडतात ना त्या चांगल्यासाठीच घडतात
असं म्हटलं तरी चालेल, कारण त्या सर्व गोष्टींचा इतके दिवस मी स्ट्रेस घेतला, पण त्या गोष्टीमुळेच आता जराशी स्वतःची एक्स्ट्रा काळजी घेण्यासाठीही मी प्रवृत्त झालेली आहे. आणि बघा, आज मी जवळपास 2.75 किलोमीटर चाललेली आहे आणि स्टेप दिसत आहेत आणि 70 कॅलरीसुद्धा बर्न केलेले आहेत.
खरं सांगू का, दही घ्यायची काहीही गरज नव्हती. कालच अर्धा लिटर दुधाचं मी दही लावलेलं, पण ह्या ताई आल्या आणि त्यांना बघून माहीत नाही का मला असं वाटलं की जाऊ दे, घेऊन घे स्नेहा दही, तेवढीच त्यांना मदत होईल, कारण त्यांची ही धावपळ त्यांच्या संसारासाठीच चाललेली. घरोघरी जाऊन म्हणजे बायका दिसत नाही सहसा असं दही वगैरे विकताना, पण त्या करत आहेत म्हणून जे आहे मी दही घेतलं आज. आणि त्यानंतर पिहू उठलेला होता झोपीतून, सो चहा ठेवला. पिहूला टोस्ट असली की मग चहा लागत असतो आणि मला हे टोस्टसोबत ना चहा प्यायला भरपूर आवडतो. सो दोघं मायलेकांसाठी मस्त चहा केला.
फायनली जे आहे मी आता स्वतःसाठी एक डिसिजन घेतला. घरात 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 खूप झालं. घरात आपण भरपूर कामं करतो, एक्सरसाइज करतो, योगा करतो, मेडिटेशन करतो, पण तरी माहिती आहे का शेवटी ते घरातच असतं. घरातले तेच विचार, तीच कामं, ते सतत आपल्या डोळ्यापुढे ना फिरत असतं. त्यामुळे ना आपल्या एक्सरसाइजमध्ये मन लागत ना, ती एक्सरसाइज व्यवस्थित होत. शिवाय घरातले लोक आपल्या अवतीभोवतीच असतात. सो एक्सरसाइज करताना चारदा त्यांना चहा द्यायला, पाणी द्यायला आणि बऱ्याचशा गोष्टींसाठी उठावंच लागतं. तुम्ही ही गोष्ट नक्कीच रिलेट करत असाल. सो म्हणून मी डिसाईड केलं की ठीक आहे, आता सर्व्हिस कामं होतात आपल्याकडून, सर्वांची सर्व्हिस कामं होतात, घरातली सर्व्हिस कामं होतात. आधी मला असं वाटायचं बापरे मला घरात किती कामं आहेत, किती कामं आहेत, म्हणजे असं वाटायचं. पण जेव्हापासून मग मी DIY बनवायला लागले तर मिळालाच ना मला वेळ DIY बनवण्यासाठी. मग घरातली कामं, DIY, मग मला असं वाटायचं बापरे मी किती कामं करते, घरातलं करते, DIY करते, माझ्याकडे वेळच नाही. मग यूट्यूबचं खूळ डोक्यात आलं, यूट्यूबसाठीही वेळ काढायला लागले. यूट्यूबला कमी वेळ नाही लागत, शॉर्ट व्हिडिओ जरी बनवायचा म्हटलं तर 0.75 तास तर त्यामध्ये जातोच जातो आणि लाँग व्हिडिओला कमीत कमी 3 तास, मी कमीत कमी म्हणते आहे बरं, त्यापेक्षा भरपूर जास्तही लागू शकतात. सो ते 3 तास बघा. आधी मला फक्त घरातली कामं भरपूर वाटायची, त्यानंतर DIY वगैरे बनवायला लागले, स्वतःला गुंतवायला लागले, त्यासाठी वेळ मिळायला लागला, यूट्यूबसाठी वेळ मिळायला लागला. मग माझ्यासाठी, स्वतःसाठी, व्यायामासाठी आणि थोडंफार बाहेर पडण्यासाठी मग माझं तेच कारण असायचं का घरातली कामं, DIY, माझं गार्डन, माझं यूट्यूब, मला वेळच मिळत नाही. फायनली जे आहे सर्व कारणं मी स्वतःलाच देणं आजपासनं बंद करायचं स्वतःलाच प्रॉमिस केलेलं आहे. आणि आज मस्त एक राऊंड मारून आली, एकच राऊंड फक्त, काही नाही, अर्धा पाऊण तास लागला. मैत्रिणी होत्या सोबत, मस्त भरपूर गप्पा गोष्टी झाल्या, सोबत भरपूर चालणं झालं. 3 किलोमीटरचा तो एक राऊंड होता. मी दाखवलंच तुम्हाला किती कॅलरीज वगैरे बर्न झाल्या ते. आणि ते कॅलरीजचं जाऊ द्या, जर सर्वे म्हणतात तसं मलाही असं वाटतं की मला फार असं कॅलरी बंद करायचं किंवा वजन कमी करायची तर गरजच नाही, माझं वजन फारसं वाढतच नाही. पोट आहे थोडंफार, पण इतकंही नाही का ते दिसून पडतं आणि त्याचं मला लोड येईल का, मला ते कमी करायचं आहे. पण हो, मला
मला गरज होती बाहेर पडायची, माझं डोकं शांत ठेवण्यासाठी, माझ्या डोक्यातली निगेटिव्हिटी किंवा इतर विचार वगैरे बाहेर काढण्यासाठी. आणि एक गोष्ट तर आहे बघा, घरात तुम्ही कितीही योगा करा, एक्सरसाइज करा, मेडिटेशन करा, बाहेर फिरणं चालणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. फ्रेश हवा तर मिळतेच मिळते. तुम्ही घरात कितीही कितीही झाडं लावा, आता माझं घर 5व्या फ्लोअरवर आहे, हवा खेळतीच असते, पण तरी या हवेचा आणि मोकळ्या म्हणजे हवेचा खरंच खूप फरक पडतो, हे आज मला जाणवलं आहे. खरंच खूप मस्त वाटलं. आणि मी माझी ही आता जे मॉर्निंग वॉकचं रुटीन आहे हा नक्कीच कंटिन्यू ठेवेल. खरंच खूप फ्रेश वाटलं, मैत्रिणी भेटल्या, गप्पा गोष्टी झाल्या, मोकळी हवा मिळाली, वॉक झाला आणि बरंचसं. चला आता पटपटपट जे आहे कामाला सुरुवात करते. पण त्याआधी बघा इतकी मस्त फुलं आलेली आहेत ना आज. या प्लांटला ना हे जे फूल दिसते तुम्हाला, आधी डार्क पिंक कलरमध्ये होतं बरं का, पण आज बघा मस्त व्हाईट, ऑरेंज आणि पिंक शेडमध्ये जे आहे हे फूल दिसतं आहे. तुम्हाला ऑरेंज कलर दिसत नाही, पण ऑरेंज कलरचं पण शेडिंग आहे याला. आणि याला आता भरपूर बड्स आलेले आहेत, म्हणजे 1-2 दिवसात भरपूर फुलं जे आहेत मिळतील. आणि या खिडकीमधली फुलं ना मी तुम्हाला इथनं नाही दाखवत, बेडरूमच्या खिडकीमधनं दाखवते.
किचनमधनं ही फुलं दिसत नाहीत, पण बेडरूमच्या खिडकीमधनं बघा इतकी सर्व फुलं आलेली आहेत ना प्लांटला. आता लांबून व्यवस्थित शूट नाही करता येत आहेत, पण म्हणजे असं डोळ्यांनी इतकी सुंदर दिसतात. आणि सोबतच इथे बाल्कनीमध्ये सुद्धा बघा जास्वंदाला अशी मोठीच्या मोठी म्हणजे कळ्या उमललेल्या आहेत. आणि ह्या मोठ्या दोन सोडल्या तर छोट्याही भरपूर कळ्या आलेल्या आहेत. पण आणखी एक गोष्ट बघा, म्हणजे जे फ्लॉवरिंग प्लांट असतं त्यांना कधी फुलं असतात नसतात, पण माझ्याकडे काही अशी प्लांट आहेत का ती इतकी सुंदर आणि इतकी कलरफुल असतात की म्हणजे झाडांना फुलं असो की नसो, मग मला त्याचा काही फारसा फरक पडत नाही. आणि नेहमी तुम्हाला सजेस्ट करतही असते मी की तुम्हाला गार्डनिंग आवडत असेल किंवा करायची इच्छा असेल ना, सो कोलियसच्या प्लांटपासनं करा तुम्ही. इझी टू ग्रो आहेत आणि दिसायला भरपूर सुंदर आहेत. पिहूची चाललेली आहे एक्झाम, सो त्याला ना एक दिवस पेपर आणि दुसऱ्या दिवशी प्रिपरेशन लिव्ह असतं, म्हणजे PL, म्हणजे सेकंडलाच आहे. पण बघा ना PL न काय ना काय इतकं जास्त या शाळेचं आता वेगवेगळ्याच गोष्टी येतात. आणि खरं तर माहिती आहे का, रेग्युलर पेपर चालू असले ना मुलांना त्याचं प्रेशरही असतं आणि त्या प्रेशरमध्ये ते अभ्यासही करून घेतात. पण एक दिवस सुट्टी असली ना मुलं जरा निवांत राहतात आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मग अशी घाई गडबड चाललेली त्यांची अभ्यासाची. आता इथे मला बेडरूम आवरायची होती, पण पिहूचं चाललेलं आधी माझा अभ्यास घे, अभ्यास घे, अभ्यास घे. सो इथे मग माझी दोन्ही कामं चाललेली, बेडरूम पण आवरते आहे आणि सोबत सोबत जे आहे त्याचं लर्निंग वगैरे जे आहे माझं घेणं चाललेलं आहे. पण म्हणजे एक गोष्ट छान वाटते का एवढंसं असून त्याला कळतं की ठीक आहे मम्मा काल अभ्यास नाही केला पण आज माझा जास्तीत जास्त अभ्यास झाला पाहिजे, याचं त्याला टेन्शन आलेलं आहे.
बरं चला, पिहूचा अभ्यास घेऊन झाल्यानंतर म्हणजे घर माझं आवरून झालं होतं, स्वयंपाक बऱ्यापैकी झालेलाच होता. सो मस्त आज ब्ल्यू कलर आहे म्हणून ब्ल्यू कलरचा ड्रेस घालून मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि मॉर्निंग वॉकच्या निमित्ताने का असेना माझ्या घरातले कामही आज पटपट पटपट जे आहे मी आवरली. म्हणजे माझं असं होतं की वॉकला जाण्यापूर्वी जास्तीत जास्त कामं करून झाली पाहिजे आणि त्यानुसार केलीही मी. त्यामुळे आता ना माझ्याकडे भरपूर निवांत वेळ आहे. आणि हा ड्रेस मी इथे तुम्हाला दाखवते आहे कारण मला ना हा भरपूर आवडतो. हां, कलर जरा डार्क आहे पण ना म्हणजे वेट जास्त असेल किंवा पोट वगैरे बाहेर आलेलं असेल ना तर अशा प्रकारचे ड्रेस तुम्ही ट्राय करू शकता. बरं चला, आज एक मस्त DIY पण तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. अगदीच सोपी आहे, अगदी एका तासात 1-2 तासात जे आहे बनवून तयार होऊन जातं. आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे लोकर आणि सोबतच जे चहाचे छोटे छोटे कप असतात ना कागदाचे ते. तो चहाच्या कपाला ना मी खालच्या साईडनं एक होल केलं आणि त्यामधनं लोकर असं व्यवस्थित जे आहे पूर्ण कपाला गुंडाळून घेतलं. आणि सर्वात शेवटीचा जो धागा होता तो इथे चिपकवायचा होता. सो अशी गडबड झाली बघा, जरा जोर देऊन जे आहे फेविकॉल काढायचा प्रयत्न केला तर त्याचं झाकणच उडून गेलं आणि पूर्ण फेविकॉल माझा अशापैकी सांडला. पण चला ते सर्व आवरलं आणि जे मला पाहिजे होतं ते माझं बनवून तयार झालं. त्यानंतर त्याला मी गोटापट्टीची लेस चिपकवली. त्यानंतर पॉमपॉम बॉलही काही बनवले होते, सो त्यालाही गोटापट्टीची लेस जी आहे मी अशा प्रकारे चिपकवून घेतली आणि असं काहीसं तयार झालं. त्यानंतर त्यामध्ये आणखी मनी वगैरे आणि आणखी पॉमपॉम बॉल वगैरे ॲड केले मी, ते नंतर दाखवते. पण त्याआधी बघा मध्येच आरोहीचे पप्पा बोलले चल आपण आरोहीचा जो दवाखाना आहे तो आजच करू. म्हणजे ठरलं होतं उद्या करायचं, पण ते बोलले चल उद्या मला काम निघालं, सो आपण आजच जाऊ. सो त्यासाठी अकोल्याला आले. आरोहीचा दवाखाना वगैरे केला, काही फ्रूट्स घेतलेत, पिहूला नारळ पाणी प्यायचं होतं सो नारळ पाणी वगैरे घेतले आणि त्यानंतर लगेच जे आहे आम्ही निघून घरी आलो. असंच माहिती आहे का, आरोहीचे पप्पाचे नेहमी वेळेवर प्लॅन बनतात आणि जे काही मी प्लॅन केलेलं असतं, जे काही माझं दिवसभराचं रुटीन म्हणजे अगदी टू do list माझी तयार असते ती अगदी विस्कटून जाते. चला घरी तर आले आणि येता येताना एका शॉपमध्ये थांबले होते. तिथे मी मॅग्नेट आहे का म्हणजे वाटलं नव्हतं तिथेच मिळतील, पण तिथे मॅग्नेट्स मिळाले. आणि तुम्हाला आठवतं का, हे फ्री मॅग्नेट जे आहेत भरपूर दिवसापूर्वी तुमच्यासोबत शेअर केले होते, पण माझ्याकडे मॅग्नेट नव्हतं त्याला चिपकवण्यासाठी. सो तेव्हापासून हे तसेच पडलेले होते. सो आज फायनली जे आहे हे मॅग्नेट मला मिळालेत आणि फक्त 10 रुपयाला 2 असे पडलेले आहेत. हे ऑनलाईन घेतले ना याहूनही स्वस्त मिळतात, पण ते भरपूर घ्यावे लागतात आणि इतक्याची मला तरी गरज नव्हती. आणि तेव्हापासून खूपदा मार्केटमध्ये गेले, कधी आठवण यायची तर शॉपमध्ये मिळायचं नाही, तर कधी आठवणच नाही यायची. पण फायनली आज आठवणही होती आणि एका शॉपमध्ये विचारलं आणि तिथे ते मला मिळूनही गेले. सो चला मॅग्नेट इथे मी छान चिपकवून घेतलेत आणि आता फ्रीजला लावून दाखवते तुम्हाला. खूप क्यूट बनलेले आहेत हे. आणि आणखीही असे मॅग्नेट बनवायचे का, तुम्हाला पाहायला आवडतील का DIY? So ते मला तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे त्यानुसार मग मी आणखी मॅग्नेट बनवून तुमच्यासोबत शेअर करेल.
बरं चला, आता सकाळी अपूर्ण ठेवलेलं काम पूर्ण करायचा विचार करते आहे मी. सो माझ्याकडे बघा हे काही कार्डबोर्डचे बॉक्स होते, कपड्यांचे येतात ते. सो त्याचे ना स्क्वेअर कट केलेत. त्याआधी हे जे लटकन सकाळी बनवलेले होते सो ते बघा अशा प्रकारे काहीसे ते तयार झालेले. आणि त्यानंतर इथे मी ॲक्रॅलिक कलर यूज करते आहे आणि अशा प्रकारे जे आहे ते कार्डबोर्डला मी रेड आणि येलो कलरने जे आहे कलर केलेला आहे. आणि त्यानंतर त्यावर मी स्टोन वगैरे चिपकवून घेतलेत आणि असंही छान दिसत होतं, पण तरी डोक्यात आलं की आपल्याकडे गोटापट्टीची लेस आहे तीही चिपकवून देऊयात, म्हणजे त्याचा लुक आणखी सुंदर दिसेल. तीही चिपकवली आणि त्यानंतर त्यावर मला शुभ आणि लाभ जे आहे काढायचं होतं. आता वॉलपुट्टीने काढायचा आधी विचार केला होता, पण ती भिजवायची कधी, काढायची कधी, मग ते सुकली कधी असती, त्याला कलर कधी केला असता, असे भरपूर प्रश्न होते. सो शेवटी डोक्यात आयडिया आली आणि फेविकॉलने जे आहे असं शुभ लाभ काढून घेतलं आणि त्यावरनं हे जे ग्लिटर आहे ते टाकलं. 5 मिनटं सुकू दिलं आणि 5 मिनटानंतर रिझल्ट बघा तुम्ही, इतकं सुंदर दिसतंय हे शुभ लाभ आणि ग्लिटर असल्यामुळे ते चमकतही खूप छान होतं. 10-15 मिनटं ते तसं सोडून दिलं आणि त्यानंतर जे लटकन बनवले होते ते अशा प्रकारे अटॅच केलेत आणि असं बनवून झालेलं आहे माझं आजचं शुभ लाभचं wall Hanging. कसं दिसत आहे हे नक्की मला कमेंट करून सांगा.
सो माझे शुभलाभचे जे हँगिंग आहेत ते बनवून तयार झालेले आहेत आणि अगेन हे मी बनवलेले आहेत अश्विनीसाठी, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने पण इतके क्यूट बनलेत ना, खूप सुंदर दिसत आहेत. आता चला जिच्यासाठी बनवले तिच्यापर्यंत पोहोचवते आणि तिला आवडलेत का नाही किंवा तिचे जे एक्सप्रेशन आहेत याला पाहून ते तुमच्यासोबत शेअर करते.
हे हँगिंग अश्विनीला किती आवडले हे तिच्या चेहऱ्यावरच्या आनंदावरून तुमच्या लक्षात येईलच. भरपूर आवडलेत तिला आणि लगेच तिचं ताई मला हँग करूनही दाखवा ना. सो माझ्याच दरवाजाला जे आहे मी तिला हँगही करून दाखवलेत. खरंच म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी असतात, खूप कमी वेळ लागतो, घरच्या साहित्यात बनतात, पण त्यातनं मिळणारा जो आनंद असतो तो खरंच नेक्स्ट लेवलचा असतो. आपण आपल्या हाताने बनवलेल्या वस्तूंनी घर सजवणं हा एक खूप छान एक्सपिरियन्स आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे छोट्या गोष्टींपासून सुरुवात करा, खरंच खूप छान एक्सपिरियन्स येतो, खूप छान आनंद मिळतो त्यातनं. बरं चला, आज आणखी एक वेगळी रेसिपी ही तुमच्यासोबत शेअर करते. ही अळूची पानं बाजारातनं घेऊन आले होते. मागच्या आठवड्यात मी अळूच्या वड्या कशा बनवल्या तुमच्यासोबत शेअर केल्या. सो म्हटलं यावेळेस काहीतरी वेगळं ट्राय करूयात. सो इथे मी अळूच्या पानांची जी आहे मस्त कोरडी रेसिपी, कोरडी भाजी बनवत आहे. सो सर्वात आधी तर शिरा काढल्या, त्यानंतर पानं मस्त बारीक कट करून घेतली आणि चला आता ह्याला फोडणी द्यायची आहे. कढईमध्ये फक्त जे आहे जिरं टाकलं आणि सोबतच जे आहे कांदा टाकला, भरपूर लसूण घालायचा, लसणाने मस्त टेस्ट येते.
कांदा लसूण मस्त परतून झालं की त्यामध्ये जरा जे आहे टोमॅटो घातलं आणि लगेच तिखट, मीठ, हळद, जिरेपूड, धनेपूड टाकली आणि त्यानंतर ही पानं टाकून जे आहेत मस्त जे आहे परतून घेतली. छान झाकण ठेवलं आणि त्यानंतर बघा भाजी बनवून तयार झाली. त्यामध्ये ना अर्ध निंबू मी पिळून घातलं, कारण अळूच्या पानांमुळे बऱ्याचदा असं घशाला खवखवतं, ते होऊ नये म्हणून त्यामध्ये चिंचेचा कोट घाला किंवा मग निंबू घाला, दोन्ही घातलं तरी चालतं. आणि अशा प्रकारे भाजी बनवून तयार होते. तुम्ही ही अशीही खाऊ शकता, पण यामध्ये जर बेसन घातलं ना तर याची चव जी आहे ना अगदी नेक्स्ट लेवलची लागते. सो अशा प्रकारेही तुम्ही अळूची भाजी बनवू शकता, खूप छान बनते, खूप टेस्टी बनते. चला तर मग या काहीशा वेगळ्या रेसिपीसोबत जे आहे आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्ही पण ही अळूच्या पानांची भाजी अशा प्रकारे बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमच्यासाठी नवीन असेल, आवडली असेल तेही मला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.